सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज अश्विन शुद्ध तृतीया, अर्थातच शारदीय नवरात्रोत्सवातील तिसरी माळ, नवदुर्गेचे तिसरे रूप चंद्रघंटा देवी. दशभुजा असणाऱ्या या देवीच्या मस्तकावर घंटेच्या आकाराचा अर्धचंद्र आहे आणि शुभाशीर्वाद देणारी ही देवी मानली जाते. नवरात्रोत्सव 2024 मधील जागर भारतातील स्वातंत्र्यपूर्व काळातील कर्तृत्ववान स्त्रियांचा, जागर भारतातील स्वातंत्र्यपूर्व काळातील कर्तृत्ववान स्त्रियांचा या कार्यक्रमातील तिसरी माळ मी अर्पण करणार आहे महाराणी ताराबाई यांना. ताराबाई यांचा जन्म 1675 साली झाला. छत्रपती महाराणी ताराबाई भोसले या छत्रपती राजाराम महाराज यांच्या पत्नी होत्या. छत्रपती शिवाजी महाराज यांचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या त्या कन्या होत्या. ताराबाईंचे लग्न छत्रपती राजाराम महाराजांशी 1687च्या सुमारास झाले. 25 मार्च 1689 रोजी मोघलांनी रायगडास वेढा घातला असता त्या छत्रपती राजाराम महाराज यांच्यासह रायगडावरून निसटून गेल्या. छत्रपती राजाराम महाराज जिंजीला गेल्यानंतर महाराणी ताराबाई, राजसबाई आणि अंबिकाबाई या विशाळगड येथे राहिल्या. रामचंद्रपंत अमात्य यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी विशाळगड येथे लष्करी आणि मुलकी व्यवहाराची माहिती घेतली. 1680 साली शिवाजी महाराजांचे निधन झाल्यानंतर छत्रपती संभाजी महाराज स्वराज्याचा कारभार पाहू लागले. 1689 साली संभाजी महाराजांना औरंगजेबाने अत्यंत अमानुषपणे मारले. त्यानंतर औरंगजेबाने आपला मोर्चा रायगडाकडे वळवला. यावेळेस रायगडावर संभाजी महाराजांच्या पत्नी येसुबाई आणि त्यांचे पुत्र शाहू आणि राजाराम महाराज होते. राजाराम महाराज आणि औरंगजेब यांच्यातील संघर्ष सुरूच राहिला. याच गदारोळामध्ये 3 मार्च 1700 रोजी छत्रपती राजाराम महाराज यांचे सिंहगडावर निधन झाले. राजाराम महाराजांच्या निधनानंतर राज्यकारभाराची सर्व सूत्रे हाती घेऊन ताराबाईंनी मोगली फौजांना मागे सारण्यासाठी आक्रमक भूमिका घेतली.
वैधव्याचे दुःख बाजूला सारून त्यांनी पदर खोवला आणि स्वराज्याच्या संरक्षणासाठी त्या पुढे सरसावल्या. त्यांनी मराठेशाहीतील मुत्सद्यांना काळाचे गांभीर्य समजावून देऊन शेवटपर्यंत या सगळ्यांबरोबर एकजुटीने राहून शत्रू थोपवून धरला. त्या स्वतः लष्करापुढे येऊन लष्कराचा आत्मविश्वास वाढवीत असत. मराठ्यांची खालावलेली आर्थिक परिस्थिती उंचावण्यासाठी त्यांनी मोगली मुलखावर स्वाऱ्या करून चौथाई आणि सरदेशमुखी गोळा करून आर्थिक बळ वाढवले. ताराबाईंनी करवीर राज्याची म्हणजेच कोल्हापूरच्या राजगादीची स्थापना केली. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती राजाराम महाराज यांच्या मागे त्यांनी समर्थपणे स्वराज्याची धुरा सांभाळली. सरसेनापती संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव यांना बरोबर घेऊन त्यांनी मोगलांना सळो की पळो करून सोडले. त्यांना आयुष्यात अनेक वेळा बंड लढायांचा सामना करावा लागला. ताराबाई औरंगजेबाच्या प्रचंड मुघल सैन्याविरुद्ध उभ्या ठाकल्या असता केवळ 24-25 वर्षांच्या होत्या. त्यांनी औरंगजेबासारख्या कपटी, नृशंस, क्रूर अशा सम्राटाशी सलग 7.5 वर्षे लढा दिला. ताराबाईंच्या व्यक्तिमत्वातून अतुलनीय शौर्य, हुशारी आणि धाडस या गुणांचे दर्शन घडते. मराठ्यांच्या स्वातंत्र्य युद्धातील एक रणरागिणी म्हणून महाराणी ताराबाई यांचे कार्यकर्तृत्व देदीप्यमान असेच होते. महाराणी ताराबाई तेजस्वी आणि तडफदार होत्या. तत्कालीन कवी गोविंद हे महाराणी ताराबाई यांचे वर्णन करताना म्हणतात, दिल्ली झाली दीनवानी, दिल्लीशाचे गेले पाणी. दिल्ली झाली दीनवानी, दिल्लीशाचे गेले पाणी. ताराबाई रामराणी, भद्रकाली कोपली, भद्रकाली कोपली. ताराबाईंच्या बखते, दिल्लीपतीची तखते, खचो लागली तेवी मते, कुराणेही खंडली. रामराणी भद्रकाली, रणरंगी क्रुद्ध झाली. रामराणी भद्रकाली, रणरंगी क्रुद्ध झाली. प्रलयाची वेळ आली, मुघल हो सांभाळा. प्रलयाची वेळ आली, मुघल हो सांभाळा. अशा या महाराणी ताराबाईंशिवाय मराठी साम्राज्याचा इतिहास पूर्णच होणार नाही. 9 डिसेंबर 1761 रोजी महाराणी ताराबाई रामराजे भोसले यांचा मृत्यू झाला. अशा या धाडसी, तडफदार अशा रणरागिणीला आजची ही तिसरी माळ जागर भारतातील स्वातंत्र्यपूर्व काळातील कर्तृत्ववान स्त्रियांचा या कार्यक्रमातील ही तिसरी माळ आज आपण अर्पण करत आहोत. या देवी सर्वभूतेषु कालीरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.